पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पालघरच्या सभेत थेट राहुल गांधींवर निशाणा साधलाय. काही जण सावरकरांचा अपमान करतात पण माफी मागत नाहीत. महाराष्ट्रातल्या जनतेने हे संस्कार ओळखले पाहिजेत अशा शब्दात मोदींनी राहुल गांधींवर टीका केली आहे. तर या टीकेला शरद पवार गटाचे नेते Jayant पाटलांनी उत्तर दिलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि सावरकर यांच्यात तुलना होऊ शकत नाही, तुलना करत असतील तर हे गंभीर आहे अशी प्रतिक्रिया Jayant पाटलांनी दिलेली आहे. तर सावरकरांना भारतरत्न देऊन का सन्मानित केलं नाही याबद्दल माफी मागा असा हल्लाबोलही Sanjay Raut आंनी मोदींवर केला आहे.
सावरकर को अनाप शनाप गालियां देते रहते हैं, अपमानित करते रहते हैं, देशभक्तों की भावनाओं को कुचलते हैं. उसके बावजूद भी, वीर सावरकर को गालियां देने के बावजूद भी माफी मांगने को जो तैयार नहीं है, इतने बड़े महान सपूत का अपमान करके जिनको पश्चाताप नहीं होता है, maharashtra की जनता उनके संस्कार को अब जान ले.
छत्रपती शिवाजी महाराजांची आणि सावरकरांची तुलनाच होऊ शकत नाही आणि ते जर कोण करत असतील तर ते अत्यंत गंभीर आहे आणि भारतीय जनता पक्षाचे नेते असं बोलत असतील तर हे फार आक्षेपार्ह आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते. आता त्या बाबतीत अशी कंपॅरिझन जर तुम्ही करायला लागला तर मला वाटतं की थोडंसं जरा जादा होतं आहे.
सावरकरांचा विषय पूर्णपणे वेगळा आहे. काँग्रेसनं काय करायचा काँग्रेसचा प्रश्न असेल, पण आपण वीर सावरकरांना आता भारतरत्न देऊन सन्मानित का केलं नाही त्याबद्दल तुम्ही सावरकरांची माफी मागा.
Zee 24 Taas.